ठरलं तर मग या मालिकेच्या महा एपिसोडमध्ये आज आपण बघणार आहोत की सायली आणि कल्पना मात्र डायनिंग टेबलवर एकमेकींशी बोलत असतात. तेव्हा मात्र मध्येच अस्मिता बोलू लागते की एक दिवस नवरा घरात नाही तर हिचं चित्त धाऱ्यावर नाही. तेव्हा मात्र कल्पना तिलाच सुनावते. ती म्हणते तुला काय प्रत्येक वेळेस तिला बोललंच पाहिजे का? तर तेव्हा अस्मिता म्हणते तू प्रत्येक वेळेस मला बोलते. तेव्हा पुन्हा कल्पना तिला सुनावते. त्यानंतर आता मात्र अस्मिताचा राग अनावर होतो आणि ती म्हणते प्रत्येक वेळेस तुला माझी चूक दिसते नाही, मला इथं बसायचंच नाहीये, मी चालले माझ्या माझ्या रूममध्ये, असं म्हणून अस्मिता तिथनं निघून जाते. इकडे मात्र सायली पुन्हा तिच्या विचारामध्ये असते, कारण आता अर्जुन अर्जुनची काळजी तिला सतत वाटत असते. इकडे कल्पना मात्र तिला समजून सांगत असते, आता तू तुझा चहा पिऊन घे आणि मी पण माझी कॉफी पिते. तर इतक्यात मात्र सायली म्हणते कॉफी आणि चहा थंड झाला आहे, मी गरम करून आणते. तेव्हा मात्र कल्पना म्हणते काही गरज नाही, एकदम व्यवस्थित छान गरम आहे आणि पिऊन घे पटकन, ही सासूची ऑर्डर आहे, असं म्हणून मात्र तिला ती चहा प्यायला लावते. इकडे मात्र चहा पिताना सुद्धा सायली खूपच अस्वस्थ असते आणि हे मात्र कल्पनाच्या लक्षात येतं. ती सतत फोनकडे बघत असते. त्यानंतर मात्र आता रूममध्ये गेल्यावर अर्जुनशी बोलणं होतं सायलीशी, तेव्हा ती सगळं सांगू लागते आणि सगळे प्रश्न विचारते. तेव्हा मात्र अर्जुनला ती काही बोलू देत नाही, सतत स्वतःच प्रश्न विचारू लागते. तेव्हा आता अर्जुन म्हणतो हो मला माहिती आहे, पण तुम्ही मला काही बोलू द्याल का, आता मी नंतर फोन करतो. तेव्हा सायली म्हणते पुन्हा अर्धा तासाने फोन करा. तर तो म्हणतो अर्धा तासात कसं, तरी पण सायली म्हणते बाकी मला माहीत नाही, असं म्हणून तोही होकार देतो आणि सायली समोरून फोन ठेवते. परंतु अर्जुन फोन ठेवत नाही आणि तो प्रियाला दाखवतो की खरंच क्लायंटचा फोन चालू आहे आणि असं म्हणतो की अर्जंटमध्ये मीटिंग कॅन्सल झाली आहे, आता आपण काय करायचं बरं. तर तेव्हा मात्र तो म्हणतो चला मग आपण घरी जाऊया. पण तेव्हा प्रिया म्हणते नाही, आता आपण इथं आलोच आहे तर थोडं एन्जॉय करूया. तेवढ्यात मात्र प्रिया म्हणते की आता काहीतरी आपण ऑर्डर करूया आणि इकडे आता अर्जुन म्हणतो हो ठीक आहे, तुला पण भूक लागली असेल तर तुला हवं ते ऑर्डर कर. दुसरीकडे मात्र सायली कल्पनाच्या रूममध्ये आलेली असते आणि तेव्हा मात्र सायली विचारते आई बाबा कित्येक वेळेस कामानिमित्त बाहेर जातात, तुम्हाला त्यांची काळजी वाटत नाही का? तर तेव्हा ती म्हणते हो वाटते ना, की ते वेळेवर जेवले असतील का, स्वतःची काळजी घेत असतील का, असं सगळं ती बोलू लागते. तेव्हा सायली म्हणते आई तसं नाही म्हणायचंय मला, वेगळी काळजी. तेव्हा कल्पनाच्या लक्षात येत नाही, ती म्हणते वेगळी म्हणजे कशी ग? तर तेव्हा सायली म्हणते म्हणजे बाबा जेव्हा परदेशात जातात तेव्हा तुम्हाला असं वाटत नाही का त्यांच्या आजूबाजूला सुंदर स्त्रिया असतात? तर तेव्हा मात्र सगळा काही प्रकार कल्पनाच्या लक्षात येतं आणि तिला काही हसू आवरत नाही. तेव्हा ती म्हणते, अगं बाळा असं नसतं, आपला आपल्या माणसावर विश्वास असला ना म्हणजे सगळं काही व्यवस्थित होतं. मग बाकीची दुनिया कशी का असेना, आपला आपल्या माणसावर विश्वास पाहिजे आणि आपलं प्रेम तेवढं पक्कं पाहिजे. तेव्हा मात्र सायलीला हे म्हणणं पटतं आणि कल्पना म्हणते, तुझं तेवढं प्रेम पक्कं आहे की अर्जुनला तू आयुष्यभर बांधून ठेवशील. या बोलण्यामुळे सायली खुश होते आणि कल्पनाच्या रूममधनं बाहेर पडते. आनंदातच मात्र अर्जुनला फोन लावायला जाते, परंतु आता अर्जुनचा फोन स्विच ऑफ येतो. अर्जुनचा फोन स्विच ऑफ आल्यामुळे त्यामुळे ती खूपच अस्वस्थ होते आणि पुन्हा विचारात गुंगते. इकडे मात्र आता तन्वीनी स्विच ऑफ केलेला असतो फोन आणि त्यानंतर आता पुन्हा ते विषय काढू लागतात. तेव्हा आता सगळा आश्रमातला विषय झाल्यानंतर तन्वी मुद्दामूनच म्हणते की पण तुझं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज तर खरं होतं ना, म्हणजे तू तर हे माझ्यापासून लपवायला नको. तेव्हा मात्र अर्जुन मनाशी विचार करतो, आता मी हिच्याशी खरं बोलायला आलो आहे का ही माझ्याशी तेच काय कळत नाहीये. पण अर्जुन मात्र चालाकीने तिला उत्तर देतो, हे बघ, जर आमचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज असतं ना तर ते कॉन्ट्रॅक्ट एक वर्षाचं होतं असं तू म्हणते, मग मला तिचा इतका त्रास होतोय, मग मी हा त्रास का सहन केला असता, मी तिला घराच्या बाहेर लगेच हाकलून नसतं दिलं का, असं तो म्हणू लागतो. तेव्हा मात्र आता प्रियालाही त्याचं म्हणणं जरा जरा पटतं. त्यावर तो म्हणतो, कधी कधी आपल्याला असं वाटतं की आपण जे बघतो आहे ते खरं आहे. तर तेव्हा प्रिया म्हणते, अरे पण मी खरंच तुमची फाईल बघितली. तेव्हा अर्जुन म्हणतो, कुठे बघितली? आता मात्र हे प्रिया सांगू शकत नाही, त्यामुळे अर्जुन पुन्हा तिला आपल्या शब्दांमध्ये गुंतवतो आणि त्यामुळे सतत तोच तोच विचार काढल्यामुळे अर्जुन लगेच म्हणतो, हे बघ, माझा मूड एक तर चांगला होता, तुला पुन्हा माझ्या लग्नाबद्दलच बोलायचं आहे ना, तर मी जातो इथनं, असं म्हणून तो तिथनं चिडून उठतो. तेव्हा मात्र प्रिया त्याला अडवते आणि म्हणते, सॉरी सॉरी, आपण जाऊ दे, तो विषय नको काढायला. आणि पुन्हा ते आपापल्या गप्पांमध्ये रंगतात. आणि त्यानंतर मात्र आता तो म्हणतो, मी जरा वॉशरूमला जाऊन येतो. तर तेव्हा तो मोबाईल घेतो, तर ती म्हणते, जा की वॉशरूमला, मोबाईल कशाला हवा आहे तुला तिथे, तर असं म्हणून ती त्याला पाठवते. आणि त्यानंतर तो वॉशरूममध्ये जातो आणि जाताना मात्र विचार करू लागतो की सायली मला खूप फोन करत असतील, पण आता मी करू तरी काय. आणि त्यामुळे तो वॉशरूमला जाऊन येतो. इकडे मात्र सायली खूपच विचारामध्ये असते, तिला कळतच नसतं की ह्यांनी फोन का स्विच ऑफ करून ठेवलेला आहे, का बरं ह्यांनी असं केलं असेल. आणि दुसरीकडे आता अर्जुन वॉशरूममधनं परत येतो, तेव्हा मात्र प्रियानी बिअरची बॉटल मागवलेली असते आणि त्यामुळे आता ती दोघांनाही बिअर सर्व्ह करते. त्यावर अर्जुन म्हणतो, आता हे प्यायचं आहे का? तर तेव्हा ती म्हणते, का रे तुला भीती वाटतीये का की एखादं सत्य तू हे पिल्यामुळं माझ्यासमोर बोलशील? तर त्यावर तो म्हणतो, असं काही नाहीये. तर आता तिला डाऊट येऊ नये म्हणून ते दोघंजण बोलता बोलता बियर प्यायलाही सुरुवात करतात.
पुन्हा त्यांचा आश्रमाचा विषय सुरू होतो आणि प्रियाही त्याला बरोबर उत्तर टाळण्याचा प्रयत्न करत असते. दुसरीकडे सायली ही काळजीत असते आणि तिचं प्रतिबिंब तिला दिसायला लागतं. त्यानंतर मात्र ती म्हणते, तू इथे काय करतेस? तेव्हा दुसरी सायली खूप हसू लागते आणि ती म्हणते, काय गं एवढी का अस्वस्थ होते आहे? तुला वाटतंय का ती प्रिया तुझ्या नवऱ्याला तिच्या जाळ्यात ओढेल? तेव्हा ती म्हणते, मला काय तिचं सांगता येत नाही. मग ती म्हणते, तुला एवढंच वाटत होतं तर मग कशाला तुझ्या सरांना तिच्यासोबत पाठवायचं? पण मग ती म्हणते की हो, पण मधुभाऊ जर सुटत असतील तर हे करायला काही हरकत नव्हतं म्हणून मी पाठवलं. मग ती म्हणते, मग तुला एवढं कळतंय ना की त्यांचा स्वभाव असा आहे ना की ते तिच्या जाळ्यात अडकणार नाही. तेव्हा सायली म्हणते, हो बरोबर आहे, स्वर्गातली अप्सरा जरी आले ना तरी त्यांचा पाय काही चुकीचा पडणार नाही याची मला खात्री आहे. असं म्हटल्यावर मात्र तिचं प्रतिबिंब तिथनं नाहीसं होतं. इकडे मात्र सायली विचारात पडते. दुसरीकडे आता पुन्हा अर्जुन आणि प्रिया एकमेकांशी बोलत असता आणि त्यांचा आश्रमातला विषय सुरू असतो. तेव्हा सतत प्रिया आश्रमामध्ये किती चुकीचं होतं, मधुभाऊ किती वाईट होते हे सगळं सांगत असते. तेव्हा अर्जुन म्हणतो, ही कशी मुलगी आहे, एक सायली आहे ज्यांना आपल्या आश्रमावर किती प्रेम आहे आणि ही किती चुकीचं सांगते आहे. तेव्हा मात्र तो विचारातच पडतो. इकडे किती काही केल्याने प्रिया मात्र खरं काही बोलायला तयार नसते आणि अर्जुनने आश्रमातला विषय काढला तर प्रिया सतत विषय टाळत असते किंवा सगळं चुकीचं बोलत असते. त्यामुळे आता अर्जुनला खूपच टेन्शन येत असतं की हिच्याकडनं कसं काय सगळं वधवून घ्यायचं आहे. परंतु आता प्रियाही तिच्या विचारावर ठाम असते आणि अर्जुनसुद्धा, त्यामुळे दोघंही त्यांचे प्रयत्न करत असतात. आता मात्र प्रियाने अर्जुनला थांबवलेलं असतं आणि त्यानंतर मात्र दोघेही बियर पितात. इकडे आता सायलीला काळजी वाटते, त्यामुळे ती कल्पनाला खोटं सांगते की मी कुसुमताईकडे जाऊन येते. तेव्हा कल्पना म्हणते, हरकत नाही, पण काही कारण नाही ना, म्हणजे सगळं ठीक आहे ना? तेव्हा ती म्हणते, हो सगळं ठीक आहे, तुम्ही जेवणाची वाट बघू नका, तुम्ही जेवून घ्या. इकडं मात्र अस्मिता पुन्हा तिला टोमणा मारते आणि कल्पना पुन्हा तिला रागवते. तर आता काही लक्ष न देता सायली मात्र तिथून अर्जुनसाठी बाहेर पडते आणि पुन्हा बाहेर आल्यावर अर्जुनला सतत फोन ट्राय करत असते. इकडे मात्र आता तन्वी आणि अर्जुननी मात्र बियर प्यायलेली असते आणि बियर पिताना मात्र काचेचा ग्लास फुटतो आणि तन्वीच्या पायाला लागतो. त्यामुळे आता तन्वी जोरजोरात ओरडू लागते आणि आपला पाय अर्जुनच्या हातात देते आणि बोलू लागते की बघा ना जरा काय झालं आहे, बघ ना रे अर्जुन. तर तेव्हा मात्र तो पायामधली काच काढू लागतो आणि अचानक मात्र प्रियाच्या लक्षात येतं की ह्याने माझ्या पायावरची खून तर नसं बघितली ना, आणि जर बघितली असेल तर प्रॉब्लेम होईल, म्हणून पटकन आपला पाय खेचून घेते. आणि त्यावर मात्र अर्जुन म्हणतो, अगं काय झालं? तर ती म्हणते, काही नाही, आता ठीक आहे माझा पाय, मी जरा आले वॉशरूममध्ये जाऊन. असं म्हणून ती घाईघाईने आपला पाय पटकन बाजूला करून घेते आणि पटकनच वॉशरूममध्ये जाते. आता मात्र प्रियाचं वागणं काही अर्जुनला कळत नाही. काय मुलगी आहे ही, एकतर स्वतःचा पाय आधीच माझ्या हातात देते बळजबरीने आणि आता दिला तर परत काढूनही घेते, काही समजतच नाही हिचं, असं तो मनाशी बोलत असतो. इकडे मात्र प्रिया वॉशरूममध्ये जाते आणि मनाशी विचार करू लागते, ह्याने माझा पाय तर बघितला नसेल ना, पायावरची जन्मखूण नक्कीच पुसली असणार, ह्याच्या लक्षात तर आलं नसेल ना, मला खूप टेन्शन येते, असं ती विचार करत असते. पण विचार करताना आपला पाय ती एकदा चेक करते आणि त्यावर मात्र जन्मखूण पुसलेली असते. इकडे मात्र सायली हॉटेलच्या जवळच असते, पण तिला ॲड्रेस सापडत नसतो म्हणून ती सगळीकडे ॲड्रेस शोधत असते. इकडे मात्र ॲड्रेस शोधताना मात्र प्रतिमा तिच्या पुढेच उभी असते, परंतु सायलीच्या हे काही लक्षात येत नाही आणि ती सतत फोन करते आणि इतरांना ॲड्रेस विचारत विचारत पुढे जात असते. त्यानंतर मात्र प्रतिमा ही दुसऱ्या दिशेने चालली जाते आणि सायली ही दुसऱ्या दिशेने चालली जाते. इकडे आता वॉशरूममध्ये गेल्यावर प्रिया खूप अस्वस्थ असते आणि आता आपल्या पायावरची जन्मखूण पुसलेली आहे आणि हे मात्र अर्जुनच्या लक्षात तर आलं नसेल ना, पण हरकत नाही, आता मी ही जन्मखूण काढते म्हणून ती पर्समधनं पेन्सिल काढते आणि स्वतःच्या पायावर जन्मखूण ड्रॉ करून घेते. त्यानंतर मात्र पुन्हा तिच्या मनात विचार येतो की अर्जुनला सायलीच्या जन्मखूनबद्दल माहिती असेल का, याबद्दल तिला मनात शंका येते. तर त्यावरती म्हणते हरकत नाही, पण आता मी जन्मखूण पायावर काढून ठेवते म्हणजे पुढे काही प्रश्नच यायला नको, असं म्हणून ती पेन्सिलने जन्मखूण काढते आणि त्यानंतर पुन्हा वॉशरूममधनं बाहेर पडते. इकडे अर्जुन प्रिया आतमध्ये असल्याचा फायदा घेतो आणि पटकन आपला मोबाईल ऑन करतो आणि बघतो सायलीचे सतरा मिस कॉल आलेले आहे. त्यामुळे आता तो मोबाईल ऑन करतो आणि पुन्हा प्रियाचं बोलणं रेकॉर्ड व्हावं म्हणून मोबाईल तसाच चालू करून ठेवतो. इकडे प्रिया आलेली असते आणि त्यावर अर्जुन म्हणतो सर्व काही व्यवस्थित आहे ना, काही त्रास तर नाही होते ना तुला? तर त्यावर प्रिया नकार देते. इकडे सायली मात्र हॉटेलपर्यंत येऊनच पोचते. तेवढ्यात आता दोघंही टेबलवर बसणारच, पण म्युझिक सुरू होतं आणि दोघांनीही बिअर प्यायल्यामुळे मात्र आता ते दोघेही डान्स करू लागतात आणि स्वतः डान्स करताना मात्र अर्जुनला प्रियाच्या ऐवजी सायली दिसत असते. त्यामुळे तो खूपच प्रेमाने तिच्याकडे बघत असतो आणि प्रियाचा मात्र गैरसमज होतो की एवढ्याशा बिअरने हा खरं तर माझ्या दा प्रेमातच पडलेला आहे आणि असाच अर्जुन मला हवा होता, असं म्हणून ती मनाशी बोलत असते. इकडे मात्र अर्जुन तिला प्रिया नसून सायली समजत असतो आणि तिच्याबरोबर डान्स करत असतो. तर डान्स करताना मात्र दोघंही खूप बिअर प्यायलेले असते आणि दोघांनाही अजिबात शुद्ध नसते आणि त्यावर तिथे खरोखरच सायली येऊन पोचते आणि आता डान्स करता करता मात्र अर्जुनचा तोल जातो आणि अर्जुन जोरातच खाली पडतो आणि जेव्हा तो खाली पडतो तेव्हा मात्र त्याच्यासमोर सायली उभी असते. तरीही त्याला असं वाटतं की सायलीचं खरा मला भासच होतो आहे, म्हणून त्याच्या लक्षातच येत नाही की खरोखर सायली इथे आलेली आहे. त्यामुळे तो उठतो आणि सतत सायलीकडे बघतो तर सायली खूपच रागाने बघत असते, त्यामुळे त्याला शंका येते आणि मागे फिरून बघतो तर त्याला प्रियाही दिसत असते. त्यामुळे आता त्याच्या लक्षात येते की इथे सायली खरोखरच आलेली आहे, म्हणून तो थोडासा घाबरतो. त्यावर मात्र आता प्रियाही घाबरलेली असते, इकडे सायलीही खूप चिडलेली असते आणि ती म्हणते, इथं मी दिवसभर तुम्हाला फोन करते, सकाळपासून तुमचा फोन लागत नाही, तुम्ही एकही माझा फोन घेतलेला नाही, घरातले काळजी करत असतील की तुम्ही व्यवस्थित आहात की नाही, तुम्हाला काही झालंय की नाही, तुम्हाला काही थोडी पण पडलेली नाही का हो, असं ती खूप बोलू लागते. मात्र इकडे प्रिया तिचं सगळं बोलणं ऐकतच असते आणि दुसरीकडे अर्जुनही तिला समजवण्याचा प्रयत्न करतो आणि मनाशी म्हणतो, जर सायली चिडण्याचं ॲक्टिंग करत असेल ना तर खूपच भारी चिडले आहे, खूपच मस्त ॲक्टिंग करत आहे, पण जर त्या खरंच चिडल्या असेल तर, हे मनाशी बोलल्यावर त्याला मात्र आता भीती वाटायला लागते. दुसरीकडे मात्र ती प्रियालाही जाब विचारते, तू मध्ये बोलायची गरज नाही आणि मी माझ्या नवऱ्याशी बोलते आहे आणि तुम्ही सुद्धा आता मध्ये बोलू नका. तर त्यावर अर्जुन मात्र शांत उभा राहतो. दुसरीकडे सायली प्रचंड चिडलेली असते म्हणून ती अर्जुनला आणि प्रियाला खूप बोलत असते. तर तेव्हा मात्र आता अर्जुनही शांतपणे तिचं ऐकून घेतो आणि त्याच्याही लक्षात येत नाही की नक्की सायली ॲक्टिंग करते आहे की खरोखरच चिडलेली आहे. त्यानंतर मात्र पुन्हा ती म्हणते, मोबाईल कुठे आहे दाखवा मला, तुमचा मोबाईलच बघायचा आहे. तर तेव्हा मात्र आता तो म्हणतो, मोबाईलचा विषय नका काढू मिसेस सायली, मी तो रेकॉर्डिंगसाठी लावलेला आहे. परंतु सायली मात्र टेबलकडे धाव घेते आणि त्यांचा मोबाईल शोधू लागते. तर इकडे मात्र मोबाईल शोधू न देता पुढे अजूनच विषय वाढतो आणि त्यावर प्रिया ही तिला म्हणते की तू काय करते आहे इकडे, तर त्यावर ती म्हणते की मला काय माहिती आहे, तुझा नवरा इथं आला आहे, तुझ्याशी कंटाळला आहे म्हणून तो माझ्यासोबत आहे ना. तर त्यावर सायली अजून चिडते, पण तू एका विवाहित पुरुषाबरोबर बाहेरच का आली, दे की आता उत्तर. तर त्यावर मात्र ती काहीच बोलत नाही आणि ती म्हणते की हे बघ, अर्जुनला माझी कंपनी, असं म्हणून ती अर्जुनला हात लावायला जाते. तेवढ्यात मात्र सायली खूपच चिडते आणि ती प्रियाला जवळ न जाऊन देता प्रियाचा हातच पिरगळते आणि प्रियाचा हात पिरगळल्यामुळे प्रियाला खूप त्रास होतो आणि ती जोरात सोड असं ओरडू लागते. इकडे मात्र सायलीचा खूपच राग अनावर होतो आणि अर्जुन सोड म्हणतो तेव्हा सायली कुठे तिचा हात सोडते आणि तिला ढकलून देते. त्यावर प्रिया म्हणते, तुला एवढं वाटतं ना तर तू तुझ्या नवऱ्याला विचार ना, त्याला माझी कंपनी का आवडते, कारण खरं तर तुझा स्वभाव, तुझ्या स्वभावाला तो एक वर्ष झाला कसा झेलतोय ना, त्यांनी सगळं मला सांगितलं आहे. आता मात्र हे तिला खरं वाटू लागतं आणि ती अर्जुनकडे खूपच दुखावलेल्या मनाने बघत असते. इकडे मात्र अर्जुनच्या लक्षात येतं की खरोखरच सायली आता खूप दुखावलेली आहे. पुढील भागात आपण बघणार आहोत की सायली रागामध्येच रेस्टॉरंटमधनं बाहेर पडते आणि अर्जुन तिला समजवण्याचा खूप प्रयत्न करतो, परंतु सायली काहीही ऐकून घेत नाही. आणि इकडे मात्र प्रतिमा आपलं सामान रस्त्यावर पडलेलं असतं म्हणून ते सामान उचलू लागते. तेवढ्यातच समोरनं एक गाडी खूप जोरात येते आणि मात्र सायलीचं लक्ष तिच्याकडे जातं आणि सायली जोरातच तिला बाजूला ओढून घेते आणि त्यामुळे ती साईडला पडते. आणि इकडे सगळी पब्लिक जमा होते आणि तिला रिक्षामध्ये बसून देतात आणि दुसरीकडे पाठवतात. रिक्षात बसवल्यावर मात्र सायली लांबनं बघते आणि तिचा अर्धा चेहरा तिला दिसतो आणि ती बोलू लागते की हा चेहरा मी कुठेतरी बघितला आहे, पण तिला आठवत नाही. त्यानंतर अर्जुन पुन्हा तिला समजवण्याचा प्रयत्न करतो. इकडे सायली माई माई म्हणून प्रतिमाला सतत आवाज देत असते आणि पुन्हा सायली सांगते की हा चेहरा मी बघितला आहे सर. तर आता अर्जुन पण विचारात पडतो की कोण होती ती व्यक्ती, असं म्हणून दोघंही त्या व्यक्तीकडे अगदी काळजीपूर्वक बघता, पण ती रिक्षा तोपर्यंत निघून गेलेली असते. मालिकेच्या पुढील भागात आपण लवकरच बघणार आहोत की आता प्रतिमाची एंट्री सायलीमुळे लवकरच होणार आहे. तर अशाच मालिकेच्या नवनवीन ट्विस्टसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.